काल अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळ यांनी महाराष्ट्र केसरीपद पटकावलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपल्यासोबत आणि विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये अनेक वादविवादसुद्धा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी स्पर्धेची तयारी हे मल्ल कसे करतात या सर्व विषयांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत माजी कुस्तीपटू आणि प्रशिक्षक काका पवार सर आहेत. सर, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये खूप खूप स्वागत.
तुमचं नमस्कार. म्हणजे काल
जर आपण पाहिलं तर सर्वात आधी आपण तयार करूयात. आता इथं बरेच मल्ल दिसत आहेत जे तयारी करतायत. नेमकी ही तयारी कशी करतात, तुम्ही त्यांच्याकडून प्रशिक्षण कसं करून घेता?
हे प्रशिक्षण सकाळी 4:30 वाजल्यापासून ते 8:30पर्यंत बाहेर असतात. रोज सकाळ थंडाई अमुक तमुक, मग तिकडून आलं की सगळं काय आहार खातात. आहार मग 10च्या दरम्यान सगळं जेवण फिवण करून मग झोपायला 3 वाजता उठतात. 3ला परत चालू होतं प्रॅक्टिस. 3 वाजल्यापासून 8-9 वाजतात. कधी कधी 200-250 पोरं आहेत. मग एवढ्याला खाली पण मॅट आहे, खालच्या मातीत परत 3 आखाडे आहेत आपल्याकडे. इथं बी वर एक खाली खाली एक मॅट आहे आणि अजून एक खाली मातीचा आखाडा आहे. असे 3 आखाडे आहेत आणि त्या 3 आखाड्यामध्ये आपलं प्रॅक्टिस चालतं. हर जागा कोच आलं का काय येतं. आणि काल मी पुण्यामध्येच होतो की माझा कार्यक्रम होते पुण्यामध्ये, त्याच्यामुळं मला काही जाणं झालं नाही तिकडं. मी पण एक असं तुमच्या चॅनलमधनंच बघितलं की असं असं शिवराज राक्षेने लात मारली. तर
सर, विशेष म्हणजे आपण बघतोय की कुस्तीला खूप मोठं महाराष्ट्रात महत्त्व आहे. काल अहिल्यानगरमध्ये कुस्ती स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळनी विजेतेपद पटकावलं, परंतु उपांत्य फेरीचा जो सामना होता त्यामध्ये कुठंतरी शिवराज राक्षे जे आहे त्यांनी ह्या सामन्याच्या नंतर त्याचा खांदाच टेकला नव्हता. त्यांनी जो डाग डाव टाकलेला होता त्यामध्ये मी माझा खांदा टेकलेला नाही असा आक्षेप त्यांनी पंचावरती घेतलेला होता आणि त्यानंतर ह्या सामन्याच्या नंतर त्यांनी थेटपणे पंचांची कॉलर पकडली आणि लाथ मारल्याचा सुद्धा प्रकार घडला होता.
ते नाही घडायला नाही पाहिजे होतं, त्याला राग अनावर झाला. मेन महत्त्वाचा पॉईंट तिथं आहे की राग कुणाला बी होतो की त्यांना ते म्हणत होता की बाबा टीव्हीमध्ये दाखवा, जगाला बघू द्या ना, दुधाचं दूध पाण्याचं पाणी होऊन जाईल. पण त्यांनी काय दाखवायचा प्रयत्न केला आणि त्याला म्हणजे चल तू बाहेर हो, बाहेर हो म्हणल्याच्या नंतर आता एवढा मोठा पैलवान आहे, तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीला उतरलेला होता, त्याच्यामुळे त्याला राग होता की मला तुम्ही हवा कसं म्हणता एवढं, म्हणजे तुम्ही बाहेर हो म्हणजे काय, म्हणजे एक पैलवान एक चांगला आहे, इंटरनॅशनल आहे, नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे आणि त्याला तुम्ही एकदम बाहेर हो म्हणजे एकदम त्याला राग अनावर झाला नाही. आणि त्याने ते म्हणजे त्याच्यातर्फे मी माफी मागतो, पण तुम्ही ती माफी भरून देणार आहे का? त्याची माफी भरून देणार आहे का? आता तुम्ही जी महाराष्ट्र केसरी झाले समजा, मी मोहोळची मी त्याचं अभिनंदनच करतो, तो बी पैलवान आहे, हा बी पैलवान आहे. का चुकी तुम्ही भांडण का लावता हाच मला कळत नाही पैलवानामध्ये. हे काय गोविंदांना असतं ते आता एकूण एका संघ गप्पा मारते, तर काही नाही त्यांचा संबंध नाही. हे काय राजकारण टटीचं किंवा ह्याच्याचं नसतं आमचं राजकारण. हे दोन पायाची ओढ आहे, मॅटवर काय असेल ते राजकारण आहे, त्याच्यामुळं तुमचं त्याच्यामध्ये चालणार नाही.
मग त्यांनी जे अन्याय केला आहे, तुम्ही आता मला आता समजलं की यूट्यूबला सांगितलं की भोंडवे, संदीप भोंडवे यांनी सांगितलं की असं असं आहे, तर मी त्यांची माफी मागतो त्याला की त्याच्यावर अन्याय केला, पंचाने अन्याय केला म्हणतोय. मग पंचाने अन्याय केला, तुम्ही पंचावर का नाही बंदी टाकली? पंचाला 10 वर्षासाठी कायमस्वरूपी बंद करा ना त्याचं. त्याचं काय संबंध? एक चांगल्या खेळाडूचं वाटोळ करतो ना, 3 वर्ष तुम्ही बंदी टाकणार एका पैलवानावर, चांगल्या चांगल्या खेळाडूवर, मग 3 वर्षासाठी पैलवान थांबणार आहे का जागेवर? कधीच नाही थांबू शकत. मग तुम्ही त्याच्यावर बंदी कशाबद्दल? त्याची काय चूक होती? मग तुम्ही मान्य करायला चूक झाली म्हणून, पंचाची चूक झाली म्हणून ती बी मान्य करायला आहे. आणि परत असं बी म्हणताय की 3 वर्षासाठी पैलवानाला, अरे त्याला टाका ना आधी तरी, त्याला तुम्ही बाहेर काढा आणि मग चालवा. पण ते म्हणते का असं आहे, अहो का 2 संघटना आहेत, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद एक आणि मग कुस्ती संघ, ह्यांचा कुस्ती संघ नवीन फायदा झालेला आहे, 1-2 वर्षामध्ये फायदा झाला, म्हणजे आम्हीच होतो त्याच्यामध्ये. पण ते काय सांगतात, आम्हीच होतो सगळ्या गोष्टीत करताना. ते आता त्यांनी झालं ती ठीक आहे, मान्य आहे, आम्ही बाहेर निघालो. अजून जुन्या जुन्या संघटना संघ चाला बुवा माघारी, आपल्याला जुनी संघटना प्यारी वाटते, त्याच्यासमोर आम्ही आलो. पण हे जे करतात की पैलवानामध्ये भांडण लावणं हे चुकीचं आहे. ते रात्रंदिवस इथं आता तुम्ही बघता एवढे पैलवान आहेत, हे काय माझ्या घरात जन्मलेले नाहीत, अख्ख्या महाराष्ट्राची पैलवान आहेत, अख्ख्या देशाची पैलवान आहेत. हे काय मी जन्म घातले तर माझ्या इथं आले असं काही नाही. मग कुणावर बी तुम्ही अन्यायच करणार का? माझा मुलगा खेळा होता महाराष्ट्राच्या ह्याच्यातनं, शहरामधनं, त्याच्यावर तुम्ही बंदी टाकणार, त्याच्याकडून पैसे घेतले भरून, 200 रुपये भरून घेतले त्याच्याकडून, आणि त्याच्यावर बंदी टाकली. कसं काय बंदी टाकणार तुम्ही? का माझा जर जन्म नसेल पण त्याचा जन्म इथं आहे ना, त्याचं काय नाही इथं उत्पन्न, त्याच्या बापाने तालीम बांधली आहे पुणे शहरामध्ये, मग सर्व काय आहे ना, मग काय नाही तुम्ही करत असं? मग आम्ही तुमच्या आमच्याच पैलवानावर का अन्याय करताय असं आम्हाला वाटतं की जाणून बुजून करताय. मग मग तुमची चूक कुठं सांगताय? सांगत नाही ना. मग तिथं जर चूक सांगितली असती, सुधार केली असती, आम्हाला काय नाही. ते बी पैलवान तेवढाच आहे, मोहोळ पण तेवढाच आहे, आणि हा राक्षसही तेवढाच आहे, आणि तीही तेवढाच आहे. मग आता तुम्ही सगळ्या टीव्हीवाल्यांनी कुस्ती बघितलीच ना, काय केलं आणि कसं केलं. टिकली असती तर आम्ही मान्यच करतो. टीव्हीवाल्यांनी जरी म्हणलं ना की आम्ही मान्य करतो, टीव्हीवाल्यांनी सांगावं सगळ्यांनी की याचा खूप खांदा टेकलाय म्हणून. मग कोणच सांगत नाही खांदा टेकलाय, पण लात सगळे सांगतात, लात मारली, लात मारली पंचाला. अरे पण लात कशासाठी मारली त्यांनी? त्याचा राग अनावर झाला नाही. पंचाला राग जेव्हा मारतो, का मारतो माणूस? माझं वर्ष वाया जाणार आहे. पंचाने केलं आणि गेल्या बारला बी तसंच केलं, त्याच्या संघच केलं, मोहोळा संघच. गेल्या बारला ह्याला झाली ना, काय तिथं फुलगावला, तिथे तसंच केलं. ह्या राजू मोहोळच्याच पोराच्या विरोधात केलं होतं त्यांनी. असलम काय आपला काय नाव याचं, आपला गेल्या वर्षीचा महाराष्ट्र केसरी झालेला, त्याला तसंच केलं होतं. एक सेकंद राहिल्यावर पॉईंट क्वेश्चन दिला, तिथं कुस्ती ती हरला राजाभाऊ.
सर, हे कुस्तीचे असे नियम काय असतात? म्हणजे
हे नेम इंटरनॅशनल नेम बांधलेली कुस्ती आहे, इंटरनॅशनल नियमाने. तसं ते कुस्तीत चितपट झाल्यावर तुम्ही देता येत नाही हे आम्हालाही कळत आहे, पण तिथं कुस्तीत चितपट झाली नाही, मग तुम्ही देणार कसं, न्याय मिळणार कसं?
मग ज्या वक्ताला त्यांनी ढाक मारली त्या टायमाला चितपट कुस्ती झाली नाही. मग ते तुम्हाला न्याय मागायला चालला होता, समजा तुमच्याकडे आला असेल किंवा पंचाकडे गेला असेल, मग तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की बाबा ही असं असं आहे, ही पद्धत नाही, आमच्याकडे असं आहे. मग चित झाली का ही बघूया आपण, सगळेजण बसून बघूया, कुस्ती झाली तर देऊया. आमचाही पैलवान माघारी मानायला तयारच होता ना.
सर, त्याला अपील करता आली नसती का? म्हणजे अपील केल्याच्या नंतर त्याची अपील का हे केले?
अपील मागितलं होतं ना त्यांनी. अपील मागितलं म्हणजे ह्याने इंटरनॅशनल नियम सांगितला की आमचे सर्व ऑलिम्पिकला पैलवान खेळतात, आमच्या कुस्तीतनं खेळणारे. पण हे ते आम्ही म्हणतो ना, तुझी अली गेलीच आहे ना, कोर्टात भांडण नाही आता दोघांचं, बाळासाहेब लांडगेचं आणि त्यांचं काय, ह्यांची आगी गेली गेली, अजून ह्यांच्याकडे काही नाही. मग तसं म्हणलं तर आज आपल्याला चालेल का? ही कुस्ती आहे, कुस्तीसाठी भांडण करू नका, तिकडे बाहेर करा काही बी, आमच्या संघ तुम्ही राजकारण करा, पण पैलवाना संघ करू नका, ही आमची इच्छा आहे.
सर, तो डागडाव आहे तो नेमका कसा आहे, काही पाहायला मिळेल का?
हो, पाहायला मिळेल ना, ढाक कशी मारतात आणि त्याच्यावर कशी चितपट देतात, हे दोन्ही तुम्हाला समजावून सांगतो त्याच्यामध्ये. या ए
आपण पाहतोय की या ठिकाणी जे आहेत जे मल्ल आहे ते प्रॅक्टिस करताना दिसतात आणि जे उपांत्य फेरीमध्ये जो सामना झालेला होता ज्यामध्ये शिवराज राक्षेचा जो पराभव झालेला होता, त्यावेळेस त्याचा प्रतिस्पर्धी उमेदवार जो होता पृथ्वीराज मोहोळ, त्यांनी त्याला डागडाव जो टाकलेला होता आणि त्यामध्ये त्याचा जो आहे पराभव झालेला. हा डागडाव नेमका कसा असतो ते आपण इथे पाहणार आहोत. खरं तर इथे जे दोन पहिलवान आहेत तो त्याचा आपल्याला एक डेमो दाखवणार आहेत, नेमका डागडाव कसा असतो ते.
हे असे आता ही कुस्ती चितपट आहे. आता ह्याचा बचाव करतोय हा पैलवान. बचाव करत असताना ह्या पैलवानाने वर मान उचला, मान उचल, मान उचल, तुझी मान मान, तू उचल, तू उचल, तू उचल, हां कर चित, ह्याचा टिकू दे. हां, आता ही कुस्ती चितपट, तुम्ही ह्याला थांबवू शकत नाही, ह्या कुस्तीला कुणीही थांबवू शकत नाही. इंटरनॅशनल आला तरी कोणी कोण थांबवू शकत नाही आणि दुसरा कोणी आला तर थांबवू शकणार नाही. ही कुस्ती चितपट धरायची आमचं आग्री याच्यावर आहे. आता उठून मारा, अर्ध उठून मार, उठून मार, आता अर्धवट मार, उगं तिथं बसल्यागत कर. हां, तिथं चित नको करतो, चित नको करतो. हां, आता ही आहे ना, ही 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 टेकला नाही, ही ही का नाही बुजा टेकल्या? हा जर टेकल्या असत्या बुजा तर तुम्हाला द्यायला काहीच हरकत नाही. ही अशीच पोझिशन होती, सेम अशीच पोझिशन होती. ह्याच्यात रेफरी पंच असा बसलेला होता, बघत होता, इकडं तिकडं बघितलं, असं तसं असं तसं, सिटी वाजवली. इथं आता त्याने सिटी कधी वाजवायला पाहिजे होतं? खाली दाबा हात. हे हे मी मागतोय तुम्हाला कुस्ती, ही पंचांचा रूल आहे, ही मला कुस्ती बघायची, असं बघायचं खाली वाकून असं घालून, ते तुम्ही जर तुम्ही बघितलं तर ते फार महत्त्वाचं आहे. आणि जर ते नाही बघितलं तर नाही. मग ही अशी कुस्ती झाली, ही अशी कुस्ती आहे. आता ह्या कुस्तीमध्ये तुम्ही चितपट देऊ शकत नाही त्या कुस्तीला.
काल अगदी तसंच पाहायला मिळालं.
यस यस, असंच आहे. तुमच्या याच्यावर बघा, तुम्ही काढून बघा, हे असंच तुम्हाला पाहायला मिळणार कुस्ती, ही अशीच सेम पाहिजे.
सर, कुस्तीचे आता हे कुस्तीचे जे नियम आहेत ते नियमावली कुस्तीची कशी असते?
आता नियमावली ह्यांनी ढाक मारली, मार, आता इकडे या पुढं, त्याला फिरव फिरव असं मार की, मार की इकडे अलीकडं फिरव की फिरकी असं. आता हां, ते आता इथं इथं कुस्ती बसली. आता ह्याला 4 पॉईंट मिळाले ह्या पैलवानाला. कोणत्या? ह्या पैलवानाला. ह्याने ढाक मारली. आता ह्याच्यावर ब्रिज करून हा पैलवान वर आला. आता ह्याला ठीक आहे, गावला चितपट तर ठीक आहे, सोडून सुट असं मध्ये हो ना धरून असं. हां बरं, हां हां. आता ही ह्या पैलवानाचे 4 पॉईंट आणि ह्याचा 1 पॉईंट ह्या पैलवानाचा. वरच्या पैलवानाला एकच मिळणार का, तर अग्रेसिव्ह झाल्यामुळं त्याला चित नाही धरू शकला म्हणून त्याला 1 पॉईंट मिळणार आणि खालच्याला 4 पॉईंट. हे कुस्तीचा असा निकाल आहे. आणि जर चितपट धरलं तर विषय समाप्त तुमचा. मग तिथं विषय त्यांनी धरलाच नाही तसं, मग थांबवली कुस्ती, परत मार. आता इथंच थांबली कुस्ती न चित होता ही अशी ही तर ही कुस्ती का नाही झाली? देऊ शकत नाही तुम्ही. का नाही देऊ शकत? ह्याचं टेकलंच नाही. त्यानं टेकवायचा प्रयत्न केला असता, त्याला जर टायमिंग मिळाला असता, रेफरीने एवढ्या कुस्ती द्यायची गरज नव्हती. जर त्यांनी टायमिंग दिला नसता तर त्याने चित पडायचा प्रयत्न केलाच असता, त्याच्यातून सुटलं नसतं. पण तुम्ही काय केलं की लगेच चिठी वाजवली.
आता ही सिच्युएशन जर अशी झाली असती सर, तुम्हाला सांगतो, ही सिच्युएशन ही अशी पोझिशन नुसतं असं होऊन जरी असं आले असतं परत ही पोझिशनला ही कुस्ती झालेली आहे. हीच कुस्ती जर ही पोझिशन आली आणि ही कुस्ती होऊन परत अशी झाली तरी द्यायला रेफरीला अधिकार आहे. हा नाही असं नाही, परंतु ज्या टायमिंगला ह्याच पोझिशनवर कुस्ती थांबली आहे, होल्ड राहिली तर तिथं रेफरीनं तिथं गडबड करायची गरज नाही आहे.
ही पण तुम्हाला दिली नसते.
आणि ह्याच कुस्तीच्या अगोदर शिवराज राक्षेची कुस्ती आणि सुदर्शन खोतकरची कुस्ती झाली, सेमी फायनल कुस्ती झाली.
डाक मार, डाक मारून, डाक मारून दाखव. आता याने ब्रिज करून
राक्षे छातीवर बसलाय, खालून ते मॅट मारतो, मी चीत झालोय, माझ्या पायाला लागले इंजुरी, तरी रेफरी कुस्ती सोडून नाही गेलाय. ती कुस्ती तुम्ही तुमच्याकडे आहे, ती काढा तुम्ही ती कुस्ती.
आता हे नाही ना, आता ह्याने बघा डाक मारली, ते आता ब्रिज कर, डाक मारून उचलत त्याला तसं.
सुदर्शन सेम कुस्ती
हा, हे ही हे ना, ही पोझिशन आहे ना, ह्याला 4 मिळाले आणि ह्याला 1 मिळाला.
वरच्याला एक
ही कुस्ती चितपट नाही, ह्याला तुम्ही कॉन्ट्रा अटॅक म्हणता. ही कॉन्ट्रा अटॅक महत्वाचा असतो. पण तिथं न होता तिथं दाबून धरलं त्या पोराने आणि ती भुजा टेकवायचं तर भुजा टेकवली, भुजा टेकवा आता मार त्याला, मार मार ना, डाक मार. आता असं बसल्या बसल्या त्यांनी डाक मारली. हा, हे इथं आता ही कुस्ती चितपट आहे एकदम एकदम फिनिश.
हे
तुम्ही त्याला चॅलेंज नाही फेकू शकत, काही नाही.
संपला विषय.
पण हीच कुस्ती तिथं डिफेन्स कर. हा, आता ही कुस्ती तुम्ही सोडवू शकत नाही, किती करोडो रुपये दिले तरी सोडवू शकणार नाही कुस्ती तुमची. पण ही कुस्ती आता ह्याचा
लास्टच्या 3 मिनिट आता पहिल्या सेकंदाला सर कुस्तीची ढाक मारून ऍक्शन आली तर मधला ऍक्टिव्हिटी म्हणजे जो 3 मिनिटाचा 30 सेकंदाचा रेस्टचा टायमिंग असतो ना, तोपर्यंत कुस्ती अशीच राहू शकते. उभी तुम्ही कुस्ती सोडू शकत नाही. ज्या टायमिंगला दोन्ही भुजा एकदम टेकताल त्याच टायमिंगला तुम्ही रेफरी मॅट चेअरमनला विचारून त्याच्याकडनं निर्णय मागून घेतो की बाबा ही अप्रुव्हल आहे का.
त्यानं ज्या टायमिंगला ॲग्री झालं की बाबा अप्रुव्हल आहे, दे कुस्ती, आणि द्यायला अधिकार आहे तू. हा, हे फक्त काय झालं, एका कुसाडावर होल्ड झाली कुस्ती, ती तसंच झाली.
त्याचं काहीच नाही ना अधिकार.
रेफरीला काय वाटलं ते मला माहीत नाही, त्याच्या विचार मनात काय होते, त्याच्यामुळं त्यांनी काय केलं बराबर, त्यांनी मागितली, त्यांनी दिली, म्हणजे भुज न टेकताच दिली. म्हणजे कुठंतरी ह्याच्यात काय ते काय त्यांच्या मनात होतं ते मला सांगता येणार नाही, परंतु ही पोझिशन असताना कुस्ती देता येत नाही. हा, त्याचं एक भुज अशी टिकून परत सरळ झाले असता तरी ती कुस्ती देण्याचा अधिकार पंचाला आहे, परंतु त्यांनी ते चुकीचं केलेलं आहे. आणि ह्याच्या अगोदर कुस्ती झाली सेमी फायनल, शिवराज राक्षे आणि सुदर्शन खोतकर, ती कुस्ती तुम्ही काढून बघा. त्या कुस्तीला तो रेफरी हात चित पडलाय तरी तो कुस्ती सोडवना, तो खालून मॅटला मारतोय. त्यानं शेवटी शिवराजला त्यानं ढकलून दिलं सुदर्शनना, असं काय अरे हो की म्हणला बाजूला माझ्या पायाला लागले, आणि रेफरी तरी शिट्टी वाजवणार, चित पडलाय तरी दोन्ही भुजा टेकल्या तरी रेफरी तरी तिकडं मागतोय कुस्ती. माग, त्याचा अधिकार आहे, तुम्हाला मागायचा अधिकारच आहे तो, परंतु चित झाल्या दोन्ही भुजा, मग तिथं का असं निर्णय दिला आणि इथं का असा निर्णय दिला तुम्ही चुकीचा, आम्हाला हे म्हणायचे. बाकी
नाही, त्यांनी मान्य केले की संदीप भोंडवे मान्य केले, चूक रे पंचाची चूक आहे म्हणून मान्य केले की युट्यूबला सांगतोय ना ते आता, पण मान्य केलं, पण त्याचं काय काय करणार? 3 वर्षाची
बरं, ते 3 वर्षाचं जे निलंबन झालंय, महेंद्र गायकवाड हे कारवाई झालेली आहे, आता त्याच्यावरती पुढे दाद मागता येते का?
हा, मागता येते ना. आम्ही ह्याला जाऊ, WWला जाऊ आम्ही, आपल्या वर्ल्ड असोसिएशनची जी कुस्तीची असोसिएशन आहे त्याला मागू शकतो. ऑल इंडिया फेडरेशनचे आहे ते नेताजी आहेत, ते नेताजीकडे जाऊन आम्ही मागू शकतो की ही नेताजी बघा कुस्ती झाली असेल तर आम्हाला सांगा, आम्ही मान्यच करतो. 4 वर्ष नाही 10 वर्ष थांबू, मग त्याच्यात काय एवढा विषय आहे. पण तुम्ही जर कुस्तीच झाली नसेल, एखाद्यावर अन्यायच करत असाल तर मग हे चुकीचं आहे. हे निर्णय तुम्ही मग त्या पंचावर तुम्ही लादलं पाहिजे की ही पंच तिन्हीच्या तिन्ही 10 वर्षासाठी बाहेर, तुम्ही यायचं नाही कुस्तीला, मग तुम्ही मान्य करताय.
मग त्याच्या पंचांच्या एका चुकीमुळं एखाद्या मुलाचं आयुष्य बर्बाद होतं. हा क्षण पुढच्या वेळेस येईल असं नाही. त्याच्यात 12 महिने प्रॅक्टिस करावं लागते. 12 महिने प्रॅक्टिस करत असताना बॉडी टच गेम आहे हा, त्याच्यात इंजुरी पण होत्यात. शिवराजलाच 3 वेळा 3 ऑपरेशन झालेत, मेजर ऑपरेशन झाले त्याच्या घुटण्याचे, त्याच्या खांद्याचे 3 ऑपरेशन झाले. त्याच्यातून त्यानं जिद्द करून उभारी परत आणली की बाबा मला काहीतरी बनायचे, माझ्या आईवडिलाचं स्वप्न आहे. त्यानं कष्ट करून रात दिवस रात दिवस कष्ट करून ती डबल महाराष्ट्र केसरी झाला. आणि त्याच्या वडिलांची, त्याच्या घरची, आमच्या सर्व वस्ताद मंडळीची इच्छा आहे की तो ट्रिपल महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे, महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी व्हायला. प्रत्येकाच्या आईवडिलाचं स्वप्न असतं की बाबा माझा मुलगा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, प्रत्येकाच्या. परंतु अशा पंचाच्या चुकीच्या निर्णयामुळं स्पर्धेला गालबोट लागला. एवढी मोठी स्पर्धा यशस्वी त्यांनी पार पाडली. पार पाडत असताना शेवटच्या 2 कुस्तीलाच का गडबड झाली? पहिल्या 700 कुस्त्या झाल्या, 800-900 पैलवानांनी भाग घेतले होते. प्रत्येक गटात 40-45 40-45 पोरं होते प्रत्येक गटात. मग त्यावेळेस का काही नाही अन्याय झाला? आम्ही कुठं म्हणलं अन्याय झाला? आता आमचे 8 गोल्ड आले त्या स्पर्धेत, 8 गोल्ड आणि जवळजवळ 7-8-10 ब्रॉन्झ मेडल, सिल्वर मेडल, जवळ 20, 22, 25 मेडल आले. तर त्यावेळेस का आम्ही बोललो नाही? आम्हाला काय, आम्ही ह्याच्यात रोज लाईव्ह आहे आम्ही सर.
आता याच्या पुढची जी दाद आहे तुम्ही वरती इंटरनॅशनलमध्ये मागणार आहात?
हा, इंटरनॅशनल मागणार ना आम्ही दाद. म्हणजे आमच्या मुलांचं नुकसान तुम्ही 3 वर्षासाठी कशासाठी करणार? मग तुमचीच आली गेली आहे म्हणणार ना आम्ही. तुमची संघटना आली गेली आहे, तुम्ही एका मुलाकडून हजार हजार रुपये घेताय, मग म्हणताय की आम्हाला चालवावं लागते संघटना. संघटना चालवते तर खिशातनं चालवा ना संघटना, आम्ही कुठं नाही म्हणतोय. मग तुम्ही जर तुमच्या खिशातनं चालवा ना संघटना. तुम्हाला शोक आहे ना संघटना चालवायची, खूप अभिमान आहे ना तुम्हाला संघटनेचा किंवा पैलवानाचा अभिमान आहे, मग चालवा ना खिशातनं घालून. पैलवानाकडून गोरगरिबा मला सांगा, नागपूरवरनं पैलवान येणार तिथे खेळायला, किती खर्च आला असेल? 1000 रुपये तर आला असेल एका मुलाला, जायला 1000 यायला 1000, 2000 झाले. त्याच्यात खाणंपिणं तिथं आलं, त्याच्यात किती झाले? ह्यांना 1000 दिले म्हणजे 3000 रुपये असा खर्च झाला. आणि त्याने किती आणले असतील आता? संघ राहिलं काय त्याच्यापाशी? बरं, यांच्याकडे जेवण पाणी असेल, आयोजकवाल्यांनी केलं होतं चांगलं बिचाऱ्यांनी खूप. आम्ही म्हणतोय आयोजनक का ह्या कुस्तीमध्ये खूप योगदान आले, कुस्तीला खेळण्यासाठी पैलवानाला खूप योगदान आले. दुसऱ्या क्रिकेट सोडला तर पैलवाना बिगर पैसा नाही दुसऱ्या गेमला कुठल्याच. पैलवानाला पैसा आहे. अहो गाडी आहेत 7-8 लाखाच्या गाड्या आहेत, कोण देते मला सांगा? दुसऱ्या गेमला आहे का? ॲथलेटिक्स नाही, तुमचं कोणचंच गेम नाही, त्यांना कोणालाच नाही बिचाऱ्यांना. पण आज शोक, त्या आमदाराला शोक होता की मला महाराष्ट्र केसरी पार पाडायची, त्याला वाटलं, त्यानं शोकून ठेवलं नाही एवढं मेडल. आज गाड्या ठेवल्या, बुलेटा ठेवल्या, कशासाठी ठेवलं? हे असलं करण्यासाठी थोडं ठेवलं की हे कोचन रेफरींमुळे ही असली परिस्थिती.
ही पंचामुळे चूक झाली एकंदरीत.
हा, हे पंचामुळे चूक आहे, बाकी काय नाही. बाकी तर राजकारणी येते जाते, सर्वाला येते, पुढच्या बारला दादा येणार, दुसऱ्या बारला devendrafadnavis येणार, त्याच्यामध्ये होणार, असं थोडंच आहे की नाही. यांचं तर आपणाला योगदान आहेच, सर्व गव्हर्नमेंटचं योगदान आहे, आमचं सगळ्यांचं योगदान आहे, पवारसाहेबाचं योगदान आहे, अजितदादाचं योगदान आहे, तुमच्या मुख्यमंत्र्याचं योगदान आहे, सगळ्या राजकारणीवाल्याचं योगदान आहे. ह्या कुस्तीची प्रेरणा आहे, ही प्राचीन गेम आहे, कोणी तुम्हाला मोडायचं म्हणलं तर मोडू शकणार नाही ही खेळ.
काय आणखी काय करावं वाटतं काका की कुस्तीमध्ये?
कुस्तीमध्ये सरकारने तेच नोकरी द्यायचं केलं. आता शिवछत्रपतीवाल्याला नोकरी द्यायचं चालू केलंय, त्यांना नोकरी दिली पाहिजे. जो छत्रपती मिळवतो ते असं मिळत नाही. नॅशनलला मेडल पाहिजे, तुमच्या महाराष्ट्राला मेडल पाहिजे, सगळ्याला मेडल पाहिजे ना, तेव्हा तुम्हाला ते कुठंतरी मग तुम्हाला महाराष्ट्र शासन देतं आणि क्लास 1 ऑफिसरची नोकरी द्यायला सुरुवात झाली आपल्याकडं. फार लेट झालं तरीसुद्धा आपण, पण काय का असं ना, पण खेळाडूंच्या योगदानासाठी चांगल्या गोष्ट आहे की आम्ही सरकारला मान्यच करतो की आज राहुल आवारेसारखा आहे, नरसिंग यादवसारखा आहे, तुमचा टिबल महाराष्ट्र केसरी झाला आहे चौधरी आहे. आज क्लास वन ऑफिसर झालेत ना, त्यांच्या नादानं तर आज हे करतात पोरं. कशाला मग त्यांना वाटतंय मग आम्ही केलं तर आम्हाला काहीतरी मिळेल ना पुढं. मग ही त्यांची इच्छा आहे की आज आता खरं सांगू का, एक जिद्द की त्याच्या त्यांनी सांगितलं आता कोचने आमच्या, तर त्यांनी काय सांगितलं की पायाला लागलं होतं त्याच्या, त्याला तिसरा महाराष्ट्र केसरी व्हायचा होता. कुणाला? योगेश याला, राक्षाला. चौथा बी होईल तो, चौथ्यांदा पण उतरला असता, त्याला रेकॉर्ड तोडायचे, त्याला जिद्द आहे. त्याच्या घरातून त्याच्यातून आई वडील त्याचे पैलवान, त्याचा वडील पैलवान होता, पण एवढं नाही की बिचारा शेतीबाडी कमी आहे, ते आपलं शेतात कुटुंबात गरिबात कुटुंबात करून खाणारी ती माणसं आहेत. आणि तेवढ्यातून ह्या पैलवानाला सांभाळायचं म्हणलं की अवघड आहे हो.
काका, मी बघतो इथं खूप पैलवानकी तयारी करण्यासाठी खूप मुलं इथं आलेली आहेत. तुम्ही अगदी छोट्या वयाची सुद्धा मुलं दिसत आहेत, यांच्याकडून तुम्ही तयारी कशी करून घेता थेट महाराष्ट्र केसरीपर्यंत?
नाही, तयारी आता ह्यांच्याकडून कसं आहे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचे पैलवान आहेत, एकाच ठिकाणचं नाही, हर जिल्ह्यातले पैलवान आहेत. हे काय माझ्या घरातले नाहीत हो. तुम्ही अन्याय काका पवारच एकट्यावर करायचा प्रयत्न करू नका. हे महाराष्ट्राचे पैलवान आहेत अख्ख्या, मग यांच्यावर कशाला अन्याय करताय? तुमचं माझं होऊ द्या ना काय व्हायचं ते, पण पैलवानावर काय अन्याय करायची गरज आहे? तुमचं आमचं म्हणणं काय, पैलवानाने काय नाही, ते बिचारं आज जो महाराष्ट्र केसरी झाला त्याचं पण अभिनंदन करतो मी. ते माझाच खेळाडू आहे असं समजा, ही बी माझेच खेळाडू आहेत. महाराष्ट्र आहे, ही कुणाकात आता जरी निघाले ना की ही कुणाकात बसून खाणं पिणं एका ताटात जेवते ती, ही अशी आमची पैलवानकी आहे. पण ही मध्ये जी घालतात ना असे, ही झाले संघटना, दोन संघटना झाल्यापासून ही चालू आहे असं.
काका, खूप खूप धन्यवाद, तुम्ही TOP NEWS MARATHIशी संवाद साधला.
Thank you. तुमचंही अभिनंदन दाखवता, ही आमचा एकच आहे, एवढंच दाखवा की लात घातलेलं दाखवलं, पण त्यांनी मान्य केलं आहे, त्याच्या कार्याध्यक्षांनी मान्य केलं आहे की चूक पंचाची झालेली आहे, यांनी मान्य केलंय, आम्ही ते ऐकलं ट्यूबवर, त्याचाही धन्यवाद करतो.
तुम्ही संघटनेला विनंती कराल का की त्याचं जे 3 वर्षाची जी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे ती मागे घ्यावी?
नाही नाही, आम्ही करा ना संघटनेला, आम्हाला काय नाही, आमचा पैलवान जगला पाहिजे, आमचा पैलवान चालला पाहिजे. संघटनेला करा ना की बाबा रागाच्या रोसमध्ये त्यांनी करायला नको आहे. आम्ही म्हणतो ना ती आपलं क्षेत्र नाही, मारामारीचं क्षेत्र नाही, ती कुस्तीचं क्षेत्र आहे, ती सर्वांनीच बाळगलं पाहिजे, कुणीही असू द्या तिथं. त्याचा आता समजा राक्षसी वडील असेल, तिथं पंच असतील, तर त्यांचंही तुम्ही ऐकलंच पाहिजे ना. असं नाही की आपण त्यालाच लात घातल्या पाहिजे, हे मान्यच करतो आम्ही. पण ते राग कशामुळे आला? तुमच्या पंचांमुळं राग आला त्याला. ही खरोखर तुम्ही टीव्हीला सांगा की ही आता त्यांनी मान्य केलंय, एकाने तर मान्यच केलंय की बाबा ठीक आहे आमच्या पंचाकडून चूक झाली, पण त्याच्यावर बंदी टाका, पंचावर बंदी टाका 10 वर्षासाठी, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या पैलवानाची उठवून टाका, पैलवानाला खेळू द्या, पैलवान की सोपी नाही. तुम्हाला वाटतं का आज ते त्याचाही मुलगा पैलवान आहे, संदीप बोंडेचा बी पैलवान आहे, त्याचा बी चांगला पैलवान आहे, सुपर हायवेलाच खेळतोय, ती पण चांगला खेळाडू आहे. असं कुणावर बी बंद्या टाकायचं बंद करा आणि आनंदाने करा, इकुनकाचा इकुनकाला मिसळून करा, की असं नाही की उडलं सुद्धा टाकबंदी आणि त्याला 4 वर्षासाठी, असं नाही. मग ती चुका आपल्या आहेत, ते आपण चूक सुधारावी आधी पहिली आणि मग खेळाडूला मान्य करावं.
धन्यवाद काका. आपण पाहतोय की आत्ता ज्या ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत ते तालमी ती काका पवार यांची तालीम आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या संख्येने पहिलवान जे आहेत कुस्तीची तयारी करण्यासाठी या ठिकाणी आल्याचंही आपल्याला पाहायला मिळते. खरं तर महाराष्ट्र केसरीमध्ये आपण पाहिलं की पृथ्वीराज मोहोळ यांनी महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावलेला होता. तो किताब पटकवण्याच्या आधी जी सेमीफायनल झाली होती त्या सेमीफायनलमध्ये शिवराज राक्षेचा जो पराभव झालेला होता, ज्यावेळी पृथ्वीराज मोहोळनी डाग डाव टाकलेला होता त्याच्यावरती आक्षेप घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर मोठा वादसुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. शिवराज राक्षेंनी पंचाची कॉलर पकडल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. परंतु आता त्यांचे जे प्रशिक्षक आहेत काका पवार यांनी सांगितलं आहे की शिवराज राक्षेची जी निलंबनाची कारवाई आहे ती मागे घ्यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.